जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, या सुंदर जगात जेव्हा आपल्यालाही भक्तीचा छंद लागतो तेव्हा माणसाचं मन आनंदी होऊन जातं, कारण भक्ती कधीच कोणाला वाईट मार्गाला नेत नाही. देवाची भक्ती जो करत असतो त्याला जीवनात कधीच अपयश येत नाही. भक्ती करताना मात्र एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे आयुष्यात कधीच कोणाचं वाईट करायचं नाही. जे काही करायचं ते निर्मळ मनाने करायचं, कारण जो देवाची सेवा करतो त्याचं मन कधीच वाईट नसतं. वाईट दिवस येत जात असतात, परंतु देवाची केलेली सेवा कधीच वाया जात नाही हे नेहमी लक्षात ठेवा. माणूस चुका करत असतो, परंतु त्या चुकांचं प्रायश्चित देखील केलं गेलं पाहिजे. आयुष्यात सर्वजण चुकतात, कोणाच्या ना कोणाच्या हातून कधी ना कधी चुकी होत असते, परंतु ती चूक पुन्हा पुन्हा करू नये म्हणून भक्ती करावी. भक्ती आपल्याला एक नवीन मार्ग रोज देत असते. आपलं हरलेलं आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात करत असतं. देवाची भक्ती केल्याने कधीच कोणाचं वाईट होऊ शकत नाही, कारण आपण नशीबवान आहोत, कारण आपल्याला ही संधी मिळाली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला भक्तिमय व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माणसाला जीवनात एका मार्गदर्शकाची गरज असते आणि ती मार्गदर्शकाची गरज तुमची आता मी भरून काढणार आहे, कारण तुम्हाला रोज नवीन नवीन स्वामी संदेश पाठवणार आहे, जे तुम्हाला भक्तीचा मार्ग दाखवतील, जे तुम्हाला चांगलं काय वाईट काय याची शिकवण देतील. कारण जोपर्यंत आपल्याला कोणी मार्ग दाखवणारा नसतो तोपर्यंत आपल्याला मार्ग सापडत नाही. भगवंत तो तुम्हाला रोज संकेत देतात, परंतु ते संकेत तुम्हाला समजत नाही, कारण आपल्याकडे ज्ञानाची अपूर्ण अपूर्ण आहे, ज्ञान आपलं कमी आहे, म्हणून आपल्याला त्या गोष्टी सापडत नाही. आपण प्रयत्न करत नाही असं नाही, प्र प्रयत्न करतातच, परंतु काहीतरी कमी असल्यामुळे प्रयत्न सफल होत नाही. आणि काही भक्त असे आहेत की ते प्रयत्नसुद्धा करत नाही. प्रयत्न जर केलेच नाही, आपण जर काही मिळवण्याची अपेक्षा ठेवलीच नाही तर जीवनात काहीच करू शकत नाही. म्हणून काहीतरी आपल्या आयुष्याचं ध्येय असायलाच हवं.
जेव्हा ध्येय माणसाला पुढे नेण्यासाठी मदत करतं तेव्हा माणूस आपोआप पुढे जातो. लक्षात घ्या, जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीसाठी आपल्या मनातून त्याच्याबद्दल इच्छा व्यक्त करत नाही तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला लांबच वाटते. एकदा प्रयत्न करून बघा, एकदा त्या क्षेत्रामध्ये उतरा, तुम्हाला कोणतीच गोष्ट अशक्य वाटणार नाही. आपण रोज म्हणतच असतो ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. मग जरी तुम्हाला एखादी गोष्ट अशक्य वाटत असली तरी तिच्यासाठी तुम्ही प्रयत्न तरी करा. कमीत कमी जरी तुम्ही प्रयत्न केले तरी तुमच्या मनाला शांतता तरी लाभेल की मी प्रयत्न तरी केले होते. जरी मी एखादी गोष्ट मिळवू शकलो नाही तरी त्याची खंत तुम्हाला वाटणार नाही, कारण तुम्ही त्यासाठी तुमचे प्रामाणिक प्रयत्न केले होते. परंतु पुढे जाऊन तुम्हाला जर तुम्ही प्रयत्न केले नसतील तर त्याची खंत तुम्हाला तिथे जाणवेल. म्हणून भगवंत तुम्हाला कधीच चुकीचा मार्ग सांगण्यासाठी तुमच्या समोर येत नाहीत. भगवंत तुम्हाला रोज चांगले मार्ग दाखवतात, रोज नवीन नवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. पण आपण एवढे भोळे आहोत की आपण त्याच्याकडेही दुर्लक्ष करतो. म्हणून तुमचाही भगवंतावर मनापासून विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा, कारण देवाचं नाव घेतल्याने कधी कोणाचं वाईट होत नाही. तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मी भक्ती करतो, मी देवाची रोज सेवा करतो, परंतु तरीही देव माझ्याकडे एक वळून बघत नाही. बाळांनो, लक्षात घ्या, देव तुमचं भलंही करून जाईल तरी तुम्हाला समजणार देखील नाही. तुम्हाला असं वाटतं की मी आज भक्ती केली की लगेच मला उद्या चमत्कार दिसावा, परंतु तुम्ही एका आधुनिक जगामध्ये जगत आहात. इथे माणसाला एक घर बांधण्यासाठी आयुष्यभर त्याला कष्ट करावे लागतात आणि ती जमा आणि ती साठवलेली जमापुंजी एकत्र करून तो एक छोटंसं घर बांधू शकतो. मग तुम्ही ही अपेक्षा कशी ठेवता की मी एक दिवस भक एक दिवस देवाची सेवा करेल आणि दुसऱ्या दिवशी माझ्या आयुष्यात चमत्कार घडेल? बाळांनो, त्यासाठी सातत्याने देवाची पूजा अर्चना करावी लागते. मन त्यासाठी निर्मळ आणि साफ ठेवावं लागतं. कधी कोणाबद्दल वाईट चिंतावं लागत नाही. प्रामाणिकपणे प्रत्येक काम करावं लागतं. कोणाचा एक रुपयाही आपल्याकडे आपण त्याचा नुकसान केलेलं नसावं. कधी कोणाचे पैसे बुडवलेले नसावे. एक वेळेस आपण उपाशी राहावं, परंतु आपल्यामुळे कोणावर उपासमारीची वेळ येईल असं कधीच वागू नये. काही लोक दुसऱ्याला बुडवून मोठे झाले आहेत, परंतु लक्षात घ्या, त्यांचा मोठेपणा फार काळ टिकणार नाही.
कधीच दुसऱ्याला दुखावून आपण मोठं व्हायचं असं स्वप्न बघू नका, कारण हे तुम्हालाही माहीत आहे चुकीचं आहे, मलाही माहीत आहे चुकीचं आहे आणि भगवंतालाही माहीत आहे हे चुकीचंच आहे. आणि ज्यावेळेस चुकीची गोष्ट माणूस करतो त्यावेळेस त्याला पश्चाताप झाला तर काय नाही, परंतु पश्चाताप न करता पुन्हा पुन्हा अशा चुकीच्या गोष्टी करणं ही सर्वात मोठी चूक आहे. हा गुन्हा आहे आणि हा जो करतो त्याची योग्य शिक्षा त्याला मिळत असते. भगवंताने आपल्याला एवढं सुंदर मनुष्य जीवन दिलं आहे, आपल्याला प्राणीमात्रांचं जीवन दिलं नाही. आपल्याला विचार करण्याची क्षमता दिली, आपल्याला चांगलं काय वाईट काय हे ओळखण्याची देवाने क्षमता दिली आहे. आपल्याला हातपाय दिलेत, आपल्याला डोळे दिले, नाक कान दिलंय, जेवण करण्यासाठी आपल्याकडे हात आहेत. बाळांनो, प्राण्यांकडे तेही नाही. म्हणून स्वतःला कधीच कोणापेक्षा कमी लेखू नका. कोणा मनुष्याकडे दोन वेळेचं अन्न नाही, कोणा मनुष्याकडे त्याला रोजच्या जगण्यासाठी पैसे नाहीत, कोण रोज कष्ट करून पोट भरतोय. आपण एवढे तरी भाग्यवान आहोत की आपल्याला दोन वेळचं जेवण पोटभर मिळत आहे. म्हणून दुसऱ्याचं दुःख एकदा बघून बघा. दुसऱ्याचं दुःख जेव्हा तुम्हाला जाणवेल ना, तेव्हा तुम्ही समजाल की आपण खूप सुखी आहोत. म्हणून भगवंताने जेवढं दिलंय त्यासाठी भगवंताचे आभार माना आणि जे तुम्हाला मिळवायचं आहे ना त्यासाठी तुम्ही कष्ट मात्र नक्की करा. आयत्या पिठावरती रेघा मारून काहीही होणार नाही. जे करायचं ते आपल्याला स्वतःला करायचं आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. भगवंताचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे, सर्व काही शक्य होईल. आजचा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.